मित्रांनो नमस्कार. आज आपण NET परीक्षा पेपर 1 साठीचे 25 प्रश्न आणि त्याची उत्तरे पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधानाचा अनुच्छेद 51A कोणत्या विषयाशी संबंधित आहे? उत्तर आहे मूलभूत कर्तव्ये. दुसरा प्रश्न आहे, ग्रीन हाऊस इफेक्टमध्ये कोणती वायू प्रमुख भूमिका बजावते? उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. पंचायती राज संस्थेची स्थापना कोणत्या घटना दुरुस्तीनुसार झाली? उत्तर आहे 73वी घटना दुरुस्ती. चौथा प्रश्न आहे, स्वच्छ भारत अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? उत्तर आहे 2 ऑक्टोबर 2014. मनुस्मृती हा ग्रंथ कोणत्या विषयाशी संबंधित आहे? उत्तर आहे हिंदू धर्मशास्त्र आणि कायदे. प्रश्न सहावा, भारतातील पहिली महिला IPS अधिकारी कोण? उत्तर आहे किरण बेदी. 1972 साली त्यांनी आपला पदभार स्वीकारला. प्रश्न सातवा, डिजिटल इंडिया योजनेचे उद्दिष्ट काय आहे? इलेक्ट्रॉनिक सेवाद्वारे शासनाची पोहोच वाढवणे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी NEP 2020 मध्ये शिक्षणाचा कोणता नवीन मॉडेल सुचवला आहे? 5-3-3-4 मूलभूत, प्राथमिक, माध्यमिक व उच्च शिक्षण अशा प्रकारे हा मॉडेल आहे. IPLची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 2008 मध्ये झाली. प्रश्न दहावा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार गॅरंटी अधिनियम मनरेगा कोणत्या वर्षी लागू झाला? 2005. विखे पाटील यांनी कोणत्या खेळात आंतरराष्ट्रीय पात्रता मिळवली? उत्तर आहे बॅडमिंटन. चंद्रयान 3चे प्रमुख उद्दिष्ट काय होते? उत्तर आहे चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करून रोव्हरद्वारे संशोधन करणे. सार्कचे मुख्यालय कोठे आहे? काठमांडू आणि नेपाळ. प्रश्न 14वा, अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हटले जाते? ॲडम स्मिथ हे अर्थशास्त्राचे जनक आहेत. 15वा प्रश्न, नोबेल पुरस्कार कोणत्या वर्षी सुरू झाला? 1901 साली नोबेल पुरस्कार सुरू झाला. भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती होते. प्रश्न 17वा, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? 28 फेब्रुवारी CV Raman यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा.